नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 2.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन सरकारने रोखले, जाणून घ्या कारण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. उत्तर प्रदेशातील योगी सरकारने जवळपास 2.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात कठोर पाऊल उचललं आहे. 2,44,565 सरकारची कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्यातील वेतन रोखण्यात आले आहे. या कर्मचाऱ्यांना सरकारने वारंवार सूचना दिल्या होत्या की त्यांनी संपदा पोर्टलवर त्यांच्या संपत्तीची माहिती भरावी. मात्र अद्याप 2.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी माहिती भरली नसल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी योगी सरकारने दिलेला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. मुख्य सचिव मनोज कुमार सिंह यांनी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्थावर आणि जंगम मालमत्तेची माहिती देण्याचे निर्देश दिले होते. असे असताना काही सरकारी कर्मचाऱ्यांनी सूचनेचे पालन केलेले नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकूण सरकारी कर्मचाऱ्यांपैकी फक्त 71% कर्मचाऱ्यांनी आपल्या संपत्तीची माहिती ऑनलाईन पद्धतीने भरली आहे. राज्यात 8,46,640 सरकारी कर्मचारी आहेत. त्यांना वारंवार सूचना देण्यात आल्या होत्या, तरी केवळ 6,02,075 कर्मचाऱ्यांनी आपल्याकडील संपत्तीची माहिती संपदा पोर्टलवर भरली आहे. आदेशाचे पालन न केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. अधिक कठोर निर्णयाच्या तयारीत IAS आणि PCSच्या धर्तीवर सर्व विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना संपत्तीचे विवरण देण्यास सांगण्यात आले आहे. यात शिक्षकांसह स्वायत्त संस्थातील कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला नाही. 2.5 लाख कर्मचाऱ्यांनी सरकारी आदेशाला केराची टोपली दाखवली आहे, त्यामुळे योगी सरकार नाराज आहे. त्यामुळे वेतन रोखण्यात पाऊल उचलण्यात आले आहे. याशिवाय अधिक कठोर निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. धन्यवाद.